दिलेला आहे.
हां
वीस जानेवारीला मराठा आरक्षण दिंडी काढून मुंबईमध्ये कोट्यावधी मराठा समाज जमा करण्याचा त्यांचा नियोजन आहे.
हां
मग सरकारवर किंवा मुंबईला घेराव घालून हा दबाव टाकण्याचा एक प्रकारचा प्रयत्न आहे का खरंच आरक्षणासाठी हे सगळं सुरू आहे?
असं आहे की मराठा समाजाने पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारवरती प्रचंड दबाव जो आहे तो निर्माण केलेला आहे. वीस तारखेपासून मुंबईमध्ये तीन कोटी मराठा समाज, दहा लाख गाड्या, जवळपास शे दोनशे कोटीचे पेट्रोल डिझेल खर्च करून हा गरीब समाज हा मुंबईमध्ये आंदोलन आंदोलनसाठी आंदोलन करत आहे. आणि त्या आंदोलनाची मुख्य भूमिका आहे की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे, ही त्यांची मूळ मागणी आहे. आणि त्याच मागणीला महाराष्ट्रातला समस्त ओबीसी समाजाचा विरोध आहे. ओबीसी समाजाचं म्हणणं असं आहे की पावणे चारशे गरीब जमाती आहेत आणि ते आमचं आरक्षण न काढता तुम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे आता सध्या सध्या घटनात्मक आरक्षण आहे ना ई डब्ल्यू एसचं, दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के घेतलेलं आहे, तुम्हाला कमी पडते आणखीन घ्या तुम्ही. तुम्हाला जे मागच्या सरकारने जे आरक्षण दिलं ते सुप्रीम कोर्टात जे गेलेलं आहे ते तुम्ही परत मिळवा, त्याच्यासाठी आमचा पाठिंबा आहे. मराठा आरक्षणाला ओबीसीचा विरोध नाही आहे, ओबीसीचा विरोध फक्त ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ही जे मागणी जी आहे मराठा समाजाची आहे त्याला पूर्णपणे विरोध आहे. आणि त्यासाठी आता वीस तारखेला प्रचंड मोठं आंदोलन त्यांनी घेतलेलं आहे. त्याचा दडपण दडपणाखाली येऊन सरकारने काय निर्णय करू नये, कारण सरकारने आम्हाला यापूर्वी आश्वासित केलेलं आहे. म्हणजे शिंदे साहेब शिंदे साहेबांनी केलेलं आहे, devendra fadnavis साहेबांनी केलेलं आहे, अजितदादांनी केलं आहे, सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी, पवार साहेबांनी सुद्धा तीच भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणात धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. पण तरीसुद्धा ते ह्या दडपणाखाली आपण पाहिलं आहे रात्री अडीच तीन वाजता जी आर काढलेले आहेत ह्या दडपणाखाली येऊन, असं पुन्हा काय सरकार करू नये आणि सरकारवरती ओबीसीचं दडपण असलं पाहिजे. म्हणून आम्हालासुद्धा पर्याय पर्याय नसल्यामुळं आम्हालाही आंदोलन जे आहे ते वीस तारखेला ह्या ओबीसीचं आंदोलन ते महाराष्ट्रात आम्हाला सुरू करावं लागत आहे. त्याची मूळ मागणी अशी आहे की हे आंदोलन जे आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार, प्रत्येक तालुक्यात होणार, मुंबईमध्ये होणार, आझाद मैदानामध्ये होणार. आम्ही अर्ज केलेला आहे, कालच आमची आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. आझाद मैदानसुद्धा तिथं आम्हाला परवानगी मिळाली पाहिजे. तर मराठा समाजाला जर हे सरकार परवानगी देणार असेल तर आम्हाला बी दिली पाहिजे, कारण मुंबईमध्ये आम्ही जवळ पन्नास लाख ओबीसी मुंबईतच आहेत. त्या ठिकाणी आगरी, कोळी, कुणबी, भंडारी, धनगर त्या ठिकाणी वंजारी आहेत, माथाडी कामगार आहेत, सगळे कष्टकरी वर्ग तो हे सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त भटक्या समाजाचा आहे सगळ्या तिथं. त्यामुळे मुंबईमध्ये आमची प्रचंड मोठी संख्या आहे. त्यामुळे आम आमचं आंदोलन काय लहान होणार नाही, आमचं तितक्याच ताकदीनं आमचं आंदोलन होणार आहे. फक्त एवढंच की आमच्याकडं गरीब, आम्ही खरंच गरीब असल्यामुळं आमच्याकडे गाड्या घोड्या हे पेट्रोल शे दोनशे कोटी पेट्रोल खर्च करायला आमच्या ऐपत तेवढी नाही आहे. म्हणून आमचे लोक कसे येतील, कोण आमचा आमचा बेलदार आहे ते गाढवं घेऊन येईल, शेळ्या घेतील, मेंढ्या घेतील, काय सर जे काय बैल कोण बैल घेऊन येतील, कोण कसे येतील किंवा पायी पायी येतील. कारण पण आमचं आंदोलन ते होणार ते शेवटी, कारण शेवटी सरकारविषयी आमचं आमचंही दडपण सरकार असलंच पाहिजे. आणि आमची एक मुख्य मागणी जी आहे ती ओबीसीतून कुठल्याही परिस्थितीत मराठा आरक्षण देऊ नये. दुसरी मागणी आमची आहे की जातीनिहाय जनगणना जी आहे ती जातीनिहाय जनगणना जी आहे ती सुद्धा कुठल्याही परिस्थितीत सरकारला आता करावीच लागेल.
जोपर्यंत जात नाही जनगणना करत नाही आहे तोपर्यंत आमचं हे आंदोलन जे आहे आमचं सुरूच राहणार आहे. ते आम्ही आंदोलन संप संपवणार नाही. जे मराठा समाजाचे निधी दिला आहे, सत्तर हजार मराठा विद्यार्थ्यांना त्यांनी पंधरा पंधरा लाख रुपये बिनव्याजी दिले, चांगली गोष्ट, आम्हाला आनंद आहे. मग आमच्या आमच्या मुलं लेकरांना का नाही? या ओबीसी भटक्या ते बा बारा लेकरांनी त्यांनी काय पाप केलेलं आहे? त्यांना पण निधी दिलं का बाई? जो निधी त्यांना दिलेला आहे मराठा समाज तेवढाच निधी, निदान तेवढं तरी, एक पैसा आम्हाला जास्त नको पण तेवढा तरी निदान द्या ना. मग जोपर्यंत तो निधी जो आहे, महामंडळ आहेत, बाकी शैक्ष शैक्षणिक निधी जो आहे, ही सगळा निधी जो तुम्ही मराठा समाज दिला तो निधी जो आम्हाला दिला गेला पाहिजे, ही आमची आमच्या आंदोलनाची मुख्य मागणी आहे. आणि जोपर्यंत हे होत नाही आहे तोपर्यंत आमचं आंदोलन जे आहे ते मुळीच थांबणार नाही. शासन आता निर्णय शासनानं करावा. जसं मराठा समाजाकडून शासनाला सुट्टी नाही, तशी आमच्या ओबीसीकडून सुद्धा महाराष्ट्र शासनाला आता सुट्टी नाही. आता आम्हीसुद्धा माघार घेणार नाही. एक तर तुम्ही निर्णय करा, नाही तर आमचं आंदोलन जे आहे आम्हाला फेस करा. जर तुम्ही मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून जर तुम्ही काय भूमिका अशी घेतली की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची, तर मग मात्र चोवीसचा जो रणसंग्राम आहे त्याच्यामध्ये मात्र ह्या सरकारला जो आहे घरचा रस्ता दाखवण्याची ताकद जी आहे ती ओबीसीमध्ये आहे.